वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये सगळ्यात जास्त रेव्हेन्यू देणारं एक प्रॉडक्ट आहे आणि ते शेतकऱ्यामध्ये, मराठवाड्यातल्या शेतकऱ्यामध्ये नव्हे तर पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल, या शेतकऱ्यामध्ये एक प्रॉडक्ट अत्यंत नावलौकिक असं कमवलेलं आहे आणि ते म्हणजे बायोमिक्स. हे जैविक औषध आहे आणि हे जैविक जे प्रॉडक्ट आहे यामधून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च फार मोठ्या प्रमाणात कमी झालेला आहे आणि उत्पादन पण त्यांचं वाढलेलं आहे. तर हे जे बायोमिक्स प्रॉडक्ट आहे त्याचीच माहिती आपण आज घेणार आहोत. माझ्यासोबत या बायोमिक्सची निर्मिती करणारे दोन शास्त्रज्ञ आहेत, दोन सायंटिस्ट आहेत. माझ्या डाव्या बाजूला जे आहेत ते डॉक्टर कल्याण आपेट आहेत. ते नुकतेच रिटायर्ड झालेले आहेत. यांच्या काळामध्ये बायोमिक्स जे आहे 2007मध्ये सुरू झालं आणि आतापर्यंत त्यांनी 17 कोटीचं बायोमिक्स आतापर्यंत त्यांनी विकलेलं आहे. आणि ज्यांच्यामुळे बायोमिक्सला दिशा मिळाली असं जे संशोधन केलं ते आहे ते आता सध्याचे हेड जे आहेत, वनस्पती रोगशास्त्राचे जे हेड आहेत ते आहेत चंद्रशेखर आंबाडकर. PhDवर ह्यांनी काही संशोधन केलं होतं बायोमिक्सवर आणि त्या संशोधनावरच डॉक्टर कल्याण आपेट यांनी त्या बायोमिक्स प्लांटची सुरू केली आणि त्यामध्ये अनेक पुन्हा सुधारणा होत गेल्या आणि अधिक चांगलं प्रॉडक्ट त्याचं तयार झालं. तर ही दोन्ही जी शास्त्रज्ञ आहेत यांचे शेतकरी वर्गावर फार मोठे उपकार आहेत की त्यांचा उत्पादन खर्च कमी झालेला आहे आणि उत्पादन वाढलेलं आहे. तर डॉक्टर कल्याण आपेट, मला सांगा की बायोमिक्स जे प्रॉडक्ट आहे सगळ्यात जास्त रेव्हेन्यू मिळवून देणारं प्रॉडक्ट आहे, याची सुरुवात कशी झाली?
सुरुवातीला डॉक्टर VT Jadhav हे आपल्या विभागात वनस्पती रोगशास्त्र विभागाचे प्राध्यापक होते. त्यांच्या कारकिर्दीमध्ये आपल्या मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये ह्या जैविक रोग नियंत्रणावर काम सुरुवात झाली आणि या कामाच्या अनुषंगाने डॉक्टर आंबाडकर जे आताचे सध्याचे इन्चार्ज आहेत यांना त्यांनी एक प्रयोग दिला होता. या प्रयोगामध्ये त्यांनी बायोमिक्सची निर्मिती केली होती. साधारणतः 3 ते 4 त्याच्यामध्ये जैविकाचं मिश्रण करून ते वापरलं होतं आणि संत्रा आणि मोसंबी या पिकामध्ये त्याचे चांगले रिझल्ट आलेले होते. आणि योगायोगानं मी विद्यापीठामध्ये पूर्वीपासून नोकरीला होतो, पण साधारणतः 2003च्या कालावधीत डिपार्टमेंटला आलो आणि जाधव सरांची डाळिंब संशोधन केंद्र येथे डायरेक्टर म्हणून नेमणूक झाली सोलापूरला, आणि त्यानंतर हा चार्ज माझ्याकडे आला.
सोलापूरला.
मग साधारणतः हे विक्री चालू होती. 2007ला माझ्याकडे चार्ज आल्यानंतर थोड्या मोठ्या प्रमाणात चालू होती. साधारणतः याच कालावधीमध्ये काही जैविकाचे निरनिराळे प्रयोग मी घेत होतो. साधारण 2010मध्ये जे आताचा हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्ह्यामध्ये गिरगाव आणि कुरुंदा या भागातील शेतकऱ्याच्या किंवा सर्वच भागामध्ये हुमणीचा फार मोठ्या प्रमाणात अटॅक झाला होता. आणि आपल्या विभागात जाधव सरांनी काही कल्चर ठेवलेले होते, त्यामध्ये मी काही भर घातली, असे भरपूर कल्चर आपण जवळपास 14-15 कल्चर जमा करून ठेवले होते. आणि लोकांनी आल्यानंतर मला मागणी केली की बाबा आम्हाला एखादं असा प्रॉडक्ट द्या की आमची हुमणी कमी व्हावी, हुमणी कमी व्हावी म्हणून मग आम्ही मेटारायझियमचं थोडंसं मिक्सचर करून दिलं. मग त्यांनी त्याची तशीच मागणी केली की बाबा आमच्याकडं हळद मोठ्या प्रमाणात असते आणि मग हळदीसाठी आम्हाला एखादं जैविक पदार्थ तुम्हाला जे उत्पादन करता येते का पहा. त्याच्यामधले मेजर रोग त्यांनी सांगितले, कंदसड आहे, पानावरील ठिपके आहेत, निमॅटोड आहे आणि या सर्व गोष्टीसाठी काही करता येते का असं पहा म्हणल्यानंतर मग मी थोडासा अभ्यास केला आणि अभ्यास करीत करीत काही लिटरेचर वगैरे ह्याच्या अनुषंगाने एक पदार्थ तयार केला की ज्याला तो बायोमिक्सच्या ऐवजी आपण त्याला दुसरंही नाव देऊ शकलो असतो. 14 घटकाचा हे तयार केला. पण डॉक्टर जाधव ज्यांनी आपल्या विभागामध्ये या biomix, Doctor V T.
Doctor V T. Jadhav.
Jadhav या बायोमिक्ससाठी जे बायोमिक्स किंवा जैविकाची एक हे व्हावी, विभागात जैविकाचा वापर वाढावा,
म्हणजे बायोमिक्सचे जे पायोनियर वर्क आहे, जे मूळ काम आहे ते डॉक्टर V T. जाधवाचं आहे, जाधवाचं आहे.
डॉक्टर V T. जाधवांचा आहे,
तर डॉक्टर आंबाडकर, आता हे जे बायोमिक्स म्हणतात, काय बायोमिक्स आहे, कशामुळे म्हणताय, काय काय घटक आहेत यामध्ये?
बायोमिक्स हे 14 विविध बुरशी आणि उपयुक्त जीवाणूंचं मिश्रण आहे. या मिश्रणामध्ये ट्रायकोडर्मा या बुरशीचा आपण वापर केलेला आहे.
हे दाखवा, दाखवा.
त्याचबरोबर यामध्ये आपण मेटारायझियम जे आहे की जी ट्रायकोडर्मा बुरशी आहे,
एक सगळ्या मित्रबुरशी इथे आहे.
हा मित्र बुरशी आणि मित्र जीवाणू सगळ्या मित्र बुरशी आहेत.
म्हणजे शेतकऱ्यासाठी मित्रबुरशी येतात, कशासाठी म्हणतात त्याला?
कारण हे आहेत जे जमिनीत हानिकारक असणाऱ्या बुरशींना नियंत्रणात ठेवण्याचं काम करतात, ज्यामध्ये ट्रायकोडर्मा नावाची बुरशी जी आहे
म्हणजे आता ही बायोमिक्समध्ये किती ह्या मित्रबुरशी येतात आणि बुरशी आहेत आणि बॅक्टेरिया आहेत का त्यात?
बायोमिक्समध्ये, हां बुरशी आणि बॅक्टेरिया दोन्ही पण आहेत.
जे काय सांगा ते किती येते?
तर सर्वप्रथम ट्रायकोडर्माचे दोन स्ट्रेन आहे यामध्ये, ज्यामध्ये ट्रायकोडर्मा हर्जियानम आणि ट्रायकोडर्मा ॲस्पेरेलम.
हां,
या ज्या बुरशी आहेत या हानिकारक ज्या बुरशी असतात, पिथियम, फायटोप्थोरा, रायझोक्टोनिया, फ्युझेरियम, मराठीमध्ये मर रोगास कारणीभूत असणाऱ्या बुरशी, पुन्हा मूळ कुजव्या नावाच्या रोगास कारणीभूत असणाऱ्या बुरशी, डिंक्या रोगास कारणीभूत असणाऱ्या बुरशी, मोसंबीवर आरोह येतो रोग, त्या रोगावर नियंत्रणात म्हणजे हानिकारक ज्या असतात बुरशी, या सर्व बुरशींना नियंत्रणात ठेवण्याचं काम ही ट्रायकोडर्मा नावाची बुरशी करते.
नाही, ती मराठीमध्ये रोग सांगा मला. हां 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 बर.
हरभऱ्यामधली मर रोग असू द्या, तुरीमधला मर रोग असू द्या, कपाशीमधला मर रोग असू द्या किंवा इतर कुठल्याही पिकामधील मर रोग, यावर 100% नियंत्रणाचं काम जैविकरित्या जी कोणती बुरशी करणार तर ती आहे ट्रायकोडर्मा बुरशी.
हां बर.
त्यानंतर मेटारायझियम नावाची जी बुरशी आहे ती हुमणीवर 100% नियंत्रण करण्याचं काम करते.
हुमणीवर, जमिनीतल्या कसं करते ते?
हुमणीवर, जमिनीतल्या हुमणीवर, कारण हुमणी जी आहे तिची त्वचा जी असते ती ओलसर असते आणि ज्यावेळेस या मेटारायझियमचे बुरशीचे कण ज्यावेळेस बीज जे आहेत ते त्या बुरशीच्या त्या अळीच्या संपर्कात येतात तर त्या तिच्या शरीरावर ते वाढण्याचं काम करतात आणि इतकं वाढतात की तिच्या पूर्ण शरीराच्या आतमध्ये जाऊन स्वतःचं रिप्रोडक्शन सुरू करतात आणि ते अळीला काय अन्न खायला मिळणार नाही आणि तिचा उपासमार होईल.
ओलसर असतं. बीज स्पोर्ट्स. हां, बरं बरं. हां, मरून जाते, उपास मारून.
तर तशा प्रकारे तिची कार्यपद्धती आहे आणि ती 100% नियंत्रणात ठेवण्याचं काम हे मेटारायझियम नावाची बुरशी करते.
हां,
त्याचप्रमाणे व्हर्टिसिलियम नावाची बुरशी आहे. ही विविध जे आहेत ॲफिड्स असू द्या किंवा खवले कीड असू द्या किंवा अशा अनेक म्हणजे हे मावा वगैरे, तर याला सुद्धा नियंत्रणात ठेवण्याचं काम, रस शोषण करणाऱ्या किडी, पांढरी माशी असेल, मावा असेल तर त्यासाठी.
मावा वगैरे, म्हणजे जे रस शोषण करणारे किडे आहेत, पांढरी माशी असेल, मावा असेल, त्यासाठी येते. हां
आपल्या जमिनीमध्ये आजकाल सूत्रकृमीचं फार प्रमाण वाढलेलं आहे, निमॅटोड्सचं.
हां हां, यस यस.
तर निमॅटोड्सवर नियंत्रण ठेवण्याचं काम हे पॅसिलोमायसिस नावाची बुरशी जी आहे ही निमॅटोडला नियंत्रण करण्याचं काम करेल.
हां, मग काय करत निमॅटोडला काय कसं कंट्रोल करते ते?
निमॅटोड हे अत्यंत सूक्ष्म असतात जमिनीमध्ये, हां, दिसत नाही आपल्याला डोळ्यांनी, पण ही सुद्धा बुरशी त्या निमॅटोडच्या शरीरावर स्वतःचे कॉइलिंग तयार करणार आणि तिला वाढू देणार नाही आणि त्यामुळं जैविकरित्या म्हणजे कुठलंही केमिकल न वापरता.
हो, दिसत नाही, दिसत नाही ते. हां, बरं. आजकाल सगळी फळपिकं, भाजीपाला, वेलवर्गीय भाज्या, त्यामध्ये निमॅटोड दिसतोय.
हां, भाजीपाला जास्तीत जास्त निमॅटोड जास्त प्रमाणात आहे. भाजीपाला पिकामध्ये फार मोठ्या प्रमाणात आता वाढलेला आहे,
हा, आणि ते निमॅटोड वाढला आहे, त्यामध्ये काही केमिकल आहेत, परंतु त्याचा खर्च फार मोठा आहे आणि ती 2-3 महिने त्याचा इफेक्ट राहतो आणि पुन्हा राहत नाही.
खर्च फार मोठा आहे, हां, नंतर राहत नाही.
पण ही जर टाकलं तर तुम्हाला वर्षभर टिकल मग ते.
हां, हे जर टाकलं आपण आणि वारंवार जर याचा उपयोग करत गेलात तर निमॅटोडची संख्या कमी होईल आणि मित्रबुरशींची संख्या जमिनीमध्ये वाढेल.
हां हां, बर.
त्यामुळं ही सुद्धा बुरशी अत्यंत उपयुक्त अशी सिद्ध झालेली आहे.
हां
पुन्हा नोमोरिया रेली ही सुद्धा हे जैविक कीटकनाशक म्हणता येईल आपल्याला.
हां, बर.
हां, तर
मग ही काय आहे, बुरशी का जीवाणू आहे?
ही सुद्धा बुरशी आहे, नोमोरिया सुद्धा ही बुरशी आहे.
बुरशीच आहे. हां हां,
तर ही सुद्धा बुरशी जी आहे तर ती आपल्याला कीटकांवर, विविध कीटकांवर नियंत्रण ठेवण्याचं काम करते नोमोरिया रॅली.
बर.
तसेच बिहेरिया बॅसियाना ही सुद्धा मित्र कीट म्हणजे कीटकांवरच उपजीविका करणारी आहे.
हां, पण कोणते कीटक कीटक बिवेरिया म्हणजे कशासाठी वापरावं ते?
या बिहेरिया जी आहे ती अळीवर्गीय कीटकांवर आपली उपजीविका करते आणि त्यांना मारण्याचं काम करते.
हां हां हां, बर.
त्यामुळे हे बिहेरिया सुद्धा अत्यंत उपयुक्त म्हणजे जैविक कीटकनाशक म्हणता येईल याला. तर ते सुद्धा
बरेच पावसाळ्यामध्ये आर्द्रता असताना बऱ्याच पिकावर काही हिरव्या, काही पांढऱ्या अळ्या मेलेल्या दिसतात.
हां आपल्याला
ते कोणत्या अळ्या असतात ह्यापैकी?
बरोबर आहे. तर त्यामध्ये तुम्हाला बिहेरिया सुद्धा आढळणार त्यावेळी त्या आणि म्हणजे त्या जर अळ्या आपण आणल्या आणि लॅबॉरेटरीमध्ये जर त्यावर वाढलेलं कल्चर जर वाढवलं तर जास्तीत जास्त बिहेरिया आपल्याला आढळतो.
हां, हं,
काही ठिकाणी आपल्याला नोमोरिया सुद्धा त्यावर आयसोलेट झालेले आहेत.
बरं.
नंतर ॲस्परजिलस नायझर ही सुद्धा एक बुरशीच आहे.
बर.
ही सुद्धा जी बुरशी आहे ही सुद्धा दुसऱ्या हानिकारक बुरशींना पिथियम, फायटोप्थोरा या बुरशींवर म्हणजे उपजीविका करण्याचं काम, मररोगर कंट्रोल करण्यासाठी आपल्याला उपयुक्त सिद्ध झालेली आहे.
म्हणजे मर रोग करणं. हां. बर बर.
तर ही ॲस्परजिलस नायझर सुद्धा एक आहे. त्याचे दोन स्ट्रेन आहे, ॲस्परजिलस नायझर आणि ॲस्परजिलस अवॅमोरी.
हां.
तर हे दोन्ही स्ट्रेन आपण बायोमिक्समध्ये थोडा अल्प प्रमाणात वापरतो.
वापरतो. बर.
नंतर इथून पुढं आता जीवाणू झालेले आहे.
आता ह्या बुरशी होत्या सगळ्या, किती इथे ह्या बुरशी?
या बुरशी होत्यात जवळपास ॲस्परजिलसच्या दोन स्ट्रेन, ट्रायकोडर्माच्या दोन स्ट्रेन, मेटारायझमची एक, व्हर्टिसिलियमची एक, पॅसिलोमायसिस आणि नोमोरिया आणि बेव्हेरिया अशा 9 स्ट्रेन्स ज्या आहेत टोटल या बुरशी ज्या आहेत, मित्र बुरशीच्या आहेत.
हां हां. बुरशीच्या आहेत, मित्र बुरशीच्या. आता ही किती इथं जीवाणू?
हे 5 जीवाणू आहेत.
बर.
तर यामध्ये PPFM, PPFMचा लॉंग फॉर्म आहे पिंक पिगमेंटेड फॅकल्टेटिव्ह मिथेलोट्रॉप्स.
हां. बर
म्हणजे हे वनस्पतींच्या पानांवरून आपण आयसोलेट केलेले आहे.
बर.
वनस्पती याचं जे प्रमुख कार्य आहे, याचं प्रमुख कार्य म्हणजे वनस्पतीची योग्य वाढ घडवून आणणे आणि वनस्पतींमध्ये वाढ संप्रेरक जे असतात ते सिक्रेट करणे.
बर. हां हां. बर.
तर हे हार्मोन सिक्रेट करणे.
हार्मोन्स.
तर हे PPFM सुद्धा अत्यंत चांगलं, म्हणजे ऊस असू द्या किंवा आणखी जे दुसरे पिकं आहेत तर त्यामध्ये हे PPFM आपल्याला चांगले सिद्ध झालेले आहेत.
बर.
बॅसिलस सबटिलिस हा सुद्धा एक जीवाणू आहे. हा स्पोर फॉर्म करणारा जीवाणू आहे. तर हा जो जीवाणू आहे हा जीवाणू म्हणजे स्वतःच्या शरीरातून वाढवर्धक द्रव्य उत्सर्जित करतो, हार्मोन सिक्रेट करतो.
हार्मोन्स
आणि बॅसिलस जो आहे तो अळीवर्गीय कीटकांवर सुद्धा काम करतो.
काम करतो. बर.
त्यामुळं हा सुद्धा जीवाणू फार चांगला आहे. सुडोमोनस तर सगळ्यांना आजकाल शेतकऱ्यांना सुद्धा माहीत झालेला आहे. सुडोमोनस फ्लुरोसन्स हा जो जीवाणू आहे हा म्हणजे सिड्रोफोर तयार करण्याचं काम करतो. ज्या ज्या सिड्रोफोरमुळं दुसऱ्या ज्या किडी असतात त्यांना नियंत्रणात ठेवण्याचं काम होतं.
सिट्रोफोर म्हणजे काय म्हणते त्याला?
हे आयर्न चिलेटिंग कंपाऊंड्स असतात, तर ते तयार करण्याचं काम सुडोमोनस फ्लुरोसन्स करतात.
हां.
पुन्हा IAA सारखे घटक हे स्वतः मधून उत्सर्जित करतात आणि काही हानिकारक बुरशींवर सुद्धा सुडोमोनस फ्लुरोसन्स जे आहे काम करतात.
काम करते. बर.
तर हा सुद्धा घटक अत्यंत उपयुक्त असा सिद्ध आहे. याचे दोन स्ट्रेन आहे, सुडोमोनस फ्लुरोसन्स आणि सुडोमोनस स्ट्रायटा.
ओके.
हां, हे दोन्हीचं काम एकच आहे आणि अत्यंत चांगले घटक आहे.
हां
आणि एक शेवटचा जो घटक आहे तो ॲझोस्पिरिलम, म्हणजे हा नत्र स्थिरीकरण करणारा घटक आहे.
हां, आपण सीड ट्रीटमेंट वापरतो.
सीड ट्रीटमेंटला तृणधान्य पिकांमध्ये ॲझोस्पिरिलम वापरतो.
त्रंद वर्गीय. हां.
तर हा ॲझोस्पिरिलम सुद्धा अत्यंत चांगला आहे. आणि ज्यावेळेस आमच्याकडे शेतकरी ऊसासाठी मागणी घेऊन येतात त्यावेळेस आम्ही यामध्ये एक ग्लुकोनो ॲसिटोबॅक्टर नावाचा घटक ॲड करतो.
बर.
त्या ग्लुकोनो ॲसिटोबॅक्टरमुळे काय होतं की ऊसाचे जे आहे जर्मिनेशन फार फास्ट होतात आणि ऊसाचं कांड्या लागण्याचं प्रमाण, ऊसाची वाढ, त्यामध्ये शुगर पर्सेंटेज हे वाढतं.
वाढ. बर
तर हे जे हे सगळे जैविक आहे, यामुळं जमिनीची कुठलीही हानी होणार नाही.
बर.
पुन्हा आपलं मातीचं किंवा जमिनीचं जास्त प्रमाणात त्यामध्ये पोल्युशन होणार नाही, तर याची काळजी घेतलेली आहे.
हां. मग ते
आणि जेवढी तुम्ही मित्र बुरशी आणि मित्र जीवाणूंची संख्या जमिनीमध्ये वाढवाल तेवढीच तुमची जमिनीची सुपीकता वाढेल, त्यामधला ऑर्गॅनिक कार्बन जो आहे तो सुद्धा वाढण्यास मदत होईल.
वाढेल. आणि एकदा जमिनीत टाकल्यानंतर ते आपोआप वाढत पण असतील ना?
हां, ज्यावेळेस त्याला मॉइश्चर मिळतं, विशिष्ट कंडिशन्स त्याला मिळतात त्याच्या वाढीसाठी, त्यावेळेस ते वाढतात.
त्यावेळेस वाढतात. बरं, तर डॉक्टर कल्याण आपट, आम्हाला सांगा की हे जे बायोमिक्स आहे ते कोणकोणत्या पिकावर शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे, कसं वापरलं पाहिजे आणि कोणकोणत्या रोगासाठी वापरलं पाहिजे?
शेतकरी बायोमिक्सचा वापर कुठल्याही प्रकारच्या पिकात करू शकतात. साधारणतः शेतकऱ्यांनी आणि याच्यातले मॅक्झिमम जे प्रयोग आहेत आत्तापर्यंतचे ते शेतकऱ्यांनीच केलेले आहेत. आणि इव्हन काही वेळेला डोससुद्धा शेतकऱ्यांनी ठरविलेले आहेत त्यांचे आणि ते अगदी राईट आले आहेत. कोणत्याही पिकामध्ये वापरले शेतकऱ्यांनी, भाजीपाल्यात वापरतात, टरबुजात वापरतात, इव्हन द्राक्ष, डाळिंब,
अद्रक, हळद.
अद्रक, हळद, सोयाबीनसारख्या पिकात सुद्धा याचे उत्कृष्ट रिझल्ट आहेत.
हां,
व्हायरस जे आहे साधारणतः
मी पहिल्या वेळेसच मी ऐकलं की व्हायरसवर काम करते म्हणून. जिथं आता आपल्याकडे पिवळा मोझॅक आला होता, म्हणजे व्हायरस आला होता ह्याच्यावर,
हो, ह्याची जर फवारणी आपण घेतली साधारणतः सोयाबीनवर फवारणी आणि जमिनीतून दिलं तर जमिनीतला मर रोग जे येतो सुरुवातीच्या काळात तोही कमी होतो.
सोयाबीनवर. हां हां.
आणि वरून फवारणी जर घेतली आपण तर वरून फवारणी घेतल्यानंतर पिकातलं पानातलं रेजिस्टंट हे वाढवायचं काम याच्यातले काही सूक्ष्मजीव करतात, जसं की पिंक पिगमेंटेड मिथोलोबॅक्टर आहे, आणखीन काही की ते एक प्रकारचं म्हणजे हां रेजिस्टंट प्रतिकारशक्ती वाढवितात.
बर. रेजिस्टन्स पॉवर, प्रतिकारशक्ती.
आणि प्रतिकारशक्ती वाढविल्यामुळं व्हायरसचा शिरकाव जरी मध्ये झाला तरी ते जास्त मोठ्या प्रमाणात होत नाही.
हां
साधारणतः आम्ही काही विद्यार्थ्याचे प्रयोगही घेतले, शेतकऱ्याचे तर खूप चांगले रिझल्ट आहेत, पण माझ्या विद्यार्थ्याला एक सोयाबीनवर मी प्रयोग दिला होता.
हां. बर. हां
साधारणतः त्याला 1 एकरचा जर छोटे प्रयोग असतात, छोट्या प्रयोगात सुद्धा 1 एकरमध्ये आम्हाला 20 क्विंटलपर्यंत त्याचा भेटला.
हां. वा.
आणि पूर्ण प्लॉटमध्ये फक्त 3 झाडं आम्हाला त्या व्हायरसचे दिसले, विषाणूग्रस्त दिसले, पिवळे पडलेले.
व्हायरसची दिसले. बापरे, म्हणजे पिवळी पडली. हां.
आणि अंबाजोगाई तालुक्यात साधारणतः बऱ्याचपैकी शेतकरी गट
बर.
ह्याच्यामध्ये हरभऱ्यासारख्या पिकात, सोयाबीनसारख्या पिकात, इवन घेवडा, राजमा जी पिकं आहे ते राजमामध्ये शेतकरी वापरतात. आपलं नाशिक जिल्ह्यामध्ये काही बचत गट आहेत, आपलं पाणी फाउंडेशनचे लोक जे काम करतात, तर ह्या पाणी फाउंडेशनचे त्यांच्याकडं जे आपण ज्याला आपण वटाणा म्हणतो, वटाणा खरीपात घेतात सिन्नर तालुक्यात, तर त्या सिन्नर तालुक्यामध्ये वटाण्यामध्ये लोकांनी रिझल्ट चांगले मिळालेले आहेत.
हां हां, घेतात. हां.
मर थांबलेली आहे, भुरी थांबलेली आहे, कीटक येणारे जे आहेत ते सुद्धा थांबलेले आहेत.
हां, ते पण. बर.
एवढ्या सगळ्या म्हणजे असं कुठलंही पीक नाही. साधारणतः आपण सांगितलंच की हे महाराष्ट्रात नाही तर पूर्ण भारतामध्ये, साधारणतः मी जम्मू काश्मीरला सुद्धा हे पाठवलेलं आहे, ओरिसात पाठवलेलं आहे, परत पुन्हा उत्तराखंडमध्ये, आणि जिथं जिथं मी पाठविलं, कर्नाटक आहे, आंध्र आहे, तेलंगणा आहे, आपण जिथं जिथं पाठविलं त्या शेतकऱ्याचे फीडबॅक खूप चांगले आहेत.
हां हां.
साधारणतः मी 10 वर्षे याच्यामध्ये काम केलं. माझ्या याच्यामध्ये शेतकऱ्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आणि याच्यामध्ये प्रत्येक पिकाचे फोटो जे काही शेअर केलेले आहेत, आपण इथं लावलेले, आपण दाखवितात, हे शेतकऱ्यांनी स्वतःहून पाठवलेले आहेत.
हां. वा वा.
आम्ही सर्वेसुद्धा केला विद्यार्थ्याच्या माध्यमातून. PhDचे जे विद्यार्थी होते माझे काही, साधारणतः माझे जेवढे विद्यार्थी PhDला झाले त्याच्यामध्ये बायोमिक्सचा प्रयोग ठेवलेलाच आहे. तर कुठल्याही पिकामध्ये, इव्हन पपईमध्ये सुद्धा याचे रिझल्ट चांगले आहेत.
बरं, त्यामध्ये मेजर जे तुम्हाला कीड रोग म्हणता येतील तर कोणते सांगता येतील?
व्हायरस, सर्व प्रकारचे व्हायरस, पुन्हा रस शोषण करणाऱ्या किडी, परत पुन्हा ज्याची ज्या आळी आहेत म्हणजे त्यांचे जे मऊ स्किन कातडी असते त्याच्यावर एक पतंगवर्गीय मऊ कातडीवाले, परत पुन्हा मरीसारखे रोग आहेत, जे फ्युजेट, तुरीची मरसुद्धा कमी होते.
हां हां, वेगवेगळ्या आळ्या. हां हां, पतंगवर्गीय किडे. म्हणजे तुरीची मर. हां हां
फायटोपथोरा तुरीचा साधारणतः भोकर तालुक्यामध्ये आमचे एक देशपांडे नावाचे शेतकरी आहेत, त्यांनी मागच्या 2-3 वर्षाखाली फायटोपथोराचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होता.
हां, कंदकूज म्हणजे हा हळदीतली अद्रकमधली.
आणि कंदकूज, तर हळदीतली कंदकूज, अद्रकमधली कंदकूज, तर फायटोपथोरा जे शेवटच्या टप्प्यात लोक तुरीला म्हणतात की मर आली मर आली, विल्ट आला, पण ती फायटोपथोराची मर होती आणि हे फायटोपथोराची मर हे देशपांडेच्या शेतात बिलकुल नव्हती, कारण त्याच्या ह्या 3-4 फवारण्या घेतल्या आणि त्याच्यामुळे पिकावर सुद्धा काय काय परिणाम होतात, फुलाची वाढ, फुलं चांगले लागतात, गळ होत नाही, सेटिंग चांगली होते, तुरीचा उतार सुद्धा त्यांना एकरी 10 क्विंटलपर्यंत उतार आलेला आहे.
हां. नव्हते. बरं बरं. गळ होत नाही. बरं.
म्हणजे हे इतक्या बहुगुणी आहे. पुन्हा एक शेतकऱ्याचा प्रश्न असतो किंवा आणखीन काही आपले आपण हे वनस्पती रोगशास्त्रातले हे आहेत की लोक म्हणतात की बाबा हे एक जेवढे आहेत ते एकूण एकाला कॉम्पिटेबल आहेत का, तर हे प्रश्न सगळेजण मला विचारतात, सरांनाही आता बरेच जण विचारतात.
हां हां. हां हां हां, विशेषतः तुमचा ट्रायकोडर्मा आहे तो फार अग्रेसिव्ह असतो, इतराला कसं वाढू देईल असं लोक म्हणतात.
हां हां, आणि इव्हन मेटारायझियम सुद्धा रोगावर काम करतो बरं का, ते आतापर्यंत मी तेच उत्तर सांगतो की साधारणतः जर घर आहे आपलं, तर आपण सांगतो की सूक्ष्मजीवाचं घर हे जमीन आहे.
हां हां, ना पण ते उत्तर काय याचं?
जमिनीमध्ये हे सर्व गुन्ह्यागोविंदांना नांदतात.
राहतात.
आपण ज्या वेळेला छोट्या प्लेटमध्ये हे घेतो, वाढवितो, त्यावेळेला त्यांचा एरिया कमी असतो, प्रत्येकाला जिथं त्यांना स्कोप नसतो इकडं तिकडं जायला भाग.
हां हां हां, बाहेर बाहेर पसरायला जागा नसते.
ज्या वेळेला म्हणजे आपण जमिनीमध्ये देतो त्यावेळेला हे आपापली जागा फिक्स करून आपापल्या ह्याच्यात वाढ होतात.
हां.
साधारणतः मी ह्याच्यामध्ये आपण ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये बायोमिक्सचा वापर केला आहे असा सर्वे घेतला तर जवळपास हिंगोली, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यातला सर्वे घेतला. त्याच्यामध्ये आम्हाला हे सर्व म्हणजे साधारणतः आपण 14 वापरले, 14मधले 9 ते 10 आपल्याला सस्टेन झालेले दिसतात, ते रिकवर झाले सॉईलमध्ये.
म्हणजे सॉईल आले, म्हणजे टेस्टिंग केली तुम्ही, ते माती परीक्षण केलं, त्यात आढळले.
ते जमीन माती परीक्षण केलं, त्याच्यामध्ये ह्याचं प्रमाण चांगल्यापैकी आढळलं, म्हणजे आहे हे राहतात.
बरं बरं. हे सगळे जे मित्रबुरशी आहेत किंवा मित्र जीवाणू आहेत हे कुठून बाहेरून तयार केलेले नाहीत, हे जमिनीमध्येच असतात आपल्या, फक्त प्रमाण कमी जास्त असतं.
हां,
तिथून ते सेपरेट केलेले असतात, माती परीक्षण करून त्याच्यामध्ये सेपरेट केलेले असतात आणि त्याची वाढ लॅबमध्ये केलेली असते. आणि प्रत्येक भागामध्ये आढळणारा जो बुरशी असेल, जीवाणू असेल, वेगळी स्ट्रेन पण सापडू शकते, वेगळी प्रजाती पण सापडू शकते. तर डॉक्टर आंबेडकर, हे जे बायोमिक्स आहे तुमचं, हे बायोमिक्स वापरायचं कसं, शेतकऱ्याला कसं सल्ला देणार तुम्ही?
बायोमिक्स जर वापरायचा आहे तर याचा डोस जो आहे एकरी 5 किलोचा डोस आहे.
मग सॉईल ॲप्लिकेशन हां
सॉईल अप्लिकेशन म्हणजे त्यामध्ये आपण 4 किलो लिक्विड आणि पावडर, हां, लिक्विड आणि पावडर दोन्ही फॉर्ममध्ये आमच्याकडे उपलब्ध आहे.
नाही, पण तुमच्याकडे लिक्विड आहे आणि पावडर पण आहे, मग ते सांगा आपण.
तर याचं जे वापरण्याचं प्रमाण आहे तर एका एकरला 5 किलो किंवा 5 लिटर आपल्याला वापरायचं आहे, ज्यामध्ये 4 किलोची किंवा 4 लिटरची आपण जमिनीतून याचा वापर करायचा आहे, ड्रेंचिंग करायची आहे.
कसं वापरायचं?
किंवा तुमच्याजवळ जर ड्रीप सिस्टीम असेल तर ड्रीपमधून सुद्धा तुम्हाला लिक्विड सोडता येईल.
बरं, लिक्विड सोडता येईल पण पावडर?
पावडरसुद्धा पाण्यात विरघळणारा पावडर आहे, हे आपण पाण्यात विरघळणारा पावडर ड्रीपद्वारे सुद्धा देऊ शकतो.
बरं,
आणि 1 किलो पावडरची म्हणजे 200 लिटर पाण्यामध्ये हे 1 किलो पावडर आपलं ट्रायकोडर्मा म्हणजे बायोमिक्स जर टाकलं, तर त्याची फवारणी केली तर तीसुद्धा अत्यंत उपयुक्त सिद्ध झालेली आहे. म्हणजे एका एकरला 5 किलोचा डोस जो आहे,
काही लोक पावडर शेणखतामध्ये मिसळतात,
हो, शेणखतामध्ये मिसळतात तर त्याचा काही अपाय होणार नाही. उलट शेणखतामध्ये मिसळलं तर त्या मल्टिप्लाय होईल, म्हणजे ज्या काही उपयुक्त बुरशी आहेत तर त्या सगळ्या शेणखतामध्ये मल्टिप्लाय होतात, त्याचा काहीही दुष्परिणाम होत नाही, उलट चांगलाच होतं.
मल्टिप्लाय होते. बरं बरं,
पुन्हा काही शेतकरी गांडूळ खतामध्ये सुद्धा मिक्स करतात, तर ज्यावेळेस आपण असे पूरक म्हणजे खाद्य त्यांना देतो, ते एक प्रकारचं त्यांचं खाद्यच आहे, त्यामध्ये मिसळून जर आपण त्यांना पिकांना दिलं तर त्याचा आपल्याला फायदाच होतो, तोटा होत नाही.
खाद्याचं आहे कार्बन म्हणजे म्हणजे हे झालं सॉईल ॲप्लिकेशन. सीड ट्रीटमेंट पण करता म्हणे?
सीड ट्रीटमेंट ट्रायकोडर्माची करतो आपण सेपरेट, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी मर रोगाचा प्रादुर्भाव जास्त होतो त्या त्या ठिकाणी आपण सीड ट्रीटमेंट म्हणजे एका किलोला 10 ग्रॅम ट्रायकोडर्मा, एवढं अल्प प्रमाण आहे, 10 ग्रॅम ट्रायकोडर्मा जर दिला तर त्या ठिकाणी मर रोग किंवा त्या बियांमधून उद्भवणारे जे रोग आहेत ते होणार नाहीत.
हां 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 हां. आता म्हणजे ॲज ए बायोमिक्स त्याची ट्रीटमेंट म्हणजे हे नाही तुमची रिकमेंड नाही फक्त?
ट्रायकोडर्मा बायोमिक्सची सुद्धा सीड ट्रीटमेंट देऊ शकतात आपण, पण जे सायंटिफिकरित्या प्रूव्ह झालेलं ट्रायकोडर्मा तर त्याची सीड ट्रीटमेंट देणं अधिक चांगलं.
हां हां. आता ड्रेंचिंग म्हणता, आता जी फळबाग आहे आता किंवा अद्रक आहे किंवा हळद आहे, याला ॲप्लिकेशन कसं करता येईल?
हो, याला सुद्धा जमिनीतून ड्रीपद्वारे किंवा आळवणी करायची.
आळवणीच करायची आणि डोस सगळ्यासारखाच.
डोस म्हणजे मॅक्झिमम पिकांना हाच डोस आहे.
बरं, आता डॉक्टर, हे जे पावडर स्वरूप आहे आणि द्रावण पण आहे, तर ह्याची पॅकिंग कशी आहे, त्याच्या किमती काय आणि शेतकऱ्यांना ते उपलब्ध कसं होईल?
1 लिटरपासून ते आमचं 10 लिटरपर्यंत आणि मागणीप्रमाणे 30-35 लिटरसुद्धा हा 1 लिटरचा पॅक आहे.
दाखवा.
साधारणतः याची किंमत 210 रुपये, म्हणजे अगदी नगण्य किमती आहेत.
हां,
आणि पुन्हा त्याच्यानंतर 5 लिटरचा आहे, 10 लिटरचा आहे आणि शेतकऱ्याच्या मागणीप्रमाणे आपण 35 लिटरचं सुद्धा आपण पुरवू शकतो.
बरं,
तसंच हे जे आहेत हे प्रत्येकाचा भाव 210, कारण हे 200 नाही 210 रुपये लिटर आणि किलोचा भाव 200 रुपये, 200 रुपये.
210 रुपये किलो किंवा लिटर? लिटर 200 रुपये. पण त्या पावडरमध्ये लिक्विडमध्ये काय फरक आहे का?
नाही, साधारणतः आपण फक्त त्याच्यामध्ये ॲडिटिव्ह आणि ते लॉंग जास्त दिवस राहण्यासाठी त्याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी ॲड केलेल्या असतात, हे पावडरमध्ये टाकलेलं असते. बाहेर जेव्हा आपल्याला पाठवायचं आहे STचे पार्सल किंवा हे आपण लिक्विड स्वरूपात घेत नाही, त्यावेळेला आपल्याला पावडर देतो आपण. आणि मॅक्झिमम इथून जे आहे ऑफिसच्या कार्यालयातून हिची विक्री आपली याची. आणि हे एक आणखीन लक्षात घ्या की हे आपण शेतकऱ्याच्या मागणीप्रमाणे करतो. आपण कुठल्याही प्रकारे कोणत्याही शेतकऱ्याच्या मागं आम्ही गेलो नाहीत की आमचा प्रॉडक्ट घ्या चांगला आहे की तसं काहीच नाही. हे सगळं शेतकऱ्यांनी चालू करायला लावलेलं आहे. बऱ्याच लोकांच्या मनात असतं की बाबा हे जैविक निवड ह्याला CIBचं हे पाहिजे ते पाहिजे. हे आम्ही विद्यापीठानं हे तर म्हणजे आपण होऊन त्यांच्याकडे गेलेले नाहीत. शेतकऱ्याच्या फायद्याचं आहे, शेतकऱ्याचा त्यांच्या मागणीनुसारच आम्ही देतो.
त्यांच्या मागणीनुसार तुम्ही तयार करता. हां,
आम्ही तयार करून कुठल्याही प्रकारचे ॲडव्हर्टाईज नाही, व्यवसाय हा हेतूही नाही, ह्याची ॲडव्हर्टाईजही नाही.
त्याच्यामध्ये कुठला व्यवसाय करणं हेतू नाही.
याचा मिनिमम खर्च, विद्यापीठाचा खर्च जाता मिनिमम पैशामध्ये हे तयार केलेलं आहे. आणि यामध्ये कुठल्या प्रकारचं CIBच्या लायसन्सचं बरेच जण विचारतात आम्हाला जैविक आहे, तर साधारणतः आत्ता पूर्वी तर ह्याचे कन्सर्शियाला लायसन नव्हतं, आता लायसन आले तर 3 ते 4 याला, आता हे 14च्या कन्सर्शियाला आणखीनही लायसन नाही. तर ते आपण ही पद्धत प्रोसेस चालू केलेली आहे सरांनी आता.
आता नाही, आता हे तुमचे आजूबाजूचे शेतकरी येऊ शकतील, तुम्हाला इथे येऊनच घेऊन जावं लागेल, तुमच्या कुठल्या दुकानामध्ये मिळत नाही प्रॉडक्ट, तर मग बाहेरच्या शेतकऱ्यांनी कसं उपलब्ध करून द्यायचं, काय सोय तुमच्याकडे?
नाही.
दूरचे शेतकरी आहेत तर त्यांना आपण बसद्वारे, म्हणजे जसे शेतकरी आम्ही आमच्याकडे फोनद्वारे मागणी पुरवठा करतात त्यांना त्याप्रमाणे आम्ही बसवर पार्सल सुविधा किंवा पोस्टाची जी पार्सल सुविधा आहे त्या सुविधाद्वारे त्यांचा घरपोच त्यांच्या ठिकाणी आम्ही हे पावडर फॉर्ममध्ये उपलब्ध करून देतो.
हां,
लिक्विड फॉर्ममध्ये आम्ही पैसे विद्यापीठाच्या अकाउंटला त्यांनी पैसे भरायचे आणि त्याची स्लिप जी आहे, जो अकाउंट नंबर आहे किंवा आमचा जो व्हॉट्सअप क्रमांक आहे या बायोमिक्स युनिटचा, त्यावरती स्लिप पाठवायची आणि त्याची खातरजमा झाल्यावर मग आम्ही त्यांच्या ॲड्रेसवर हे पावडर फॉर्ममध्ये आम्ही त्यांना पाठवतो.
आणि त्यांनी पैसे कसे द्यायचे तुम्हाला? हां हां.
लिक्विड फॉर्म फक्त ST parcel किंवा पोस्ट पार्सल स्वीकारत नाही.
हे जे तुमचा व्हॉट्सअप नंबर आहे का कुठला नंबर आहे ते सांगून द्या ना शेतकऱ्यासाठी.
हां, तर याचा जो विद्यापीठाचा जो अकाउंट नंबर आहे तो इथल्याच ब्रँचमध्ये आहे आणि जो फोनपे नंबर आहे 9923697430.
डबल सांगा.
हां, 9923697430 या नंबरवर फोनपेसुद्धा सुविधा उपलब्ध आहे.
99. हां, आणि त्यांनी जर फोन केला ह्याच्यावर तर फोन लागू शकतो?
हां, फोनही लागू शकतो आणि शेतकरी डायरेक्ट आम्हाला
हां हां हां, फोन करायचा असेल तर त्याचा कुठला नंबर तुमचा किंवा दुसरा कोण आहे तुमच्याकडे?
कॉन्टॅक्ट करतात. हां, मला किंवा आमचे जे अधिकारी आहेत, रणे आहे, कपिल आहे, कपिल निर्वळ.
कपिल निर्वळचा नंबर देता येईल?
हो, एक माझा नंबर आहे की 9420713356 या नंबरवर आपण मागणी नोंदवू शकता किंवा कपिल निर्वळचा जो आहे तर त्या त्या फोनवर सुद्धा आपण त्याचा आहे 8275051509.
हां, सांगा बरं. हां, काय नंबर सांगा. बरं,
त्याचा विद्यापीठाचा अकाउंट नंबर जो आहे त्या अकाउंटला त्यांनी पैसे भरायचे किंवा फोन पे करायचा आहे.
हां, त्या पैसे भरायचे. बरं, आता ही बायोमिक्स तुमचं आता मराठवाडा कृषी विद्यापीठ म्हणजे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या ह्या एरियामध्ये आहे परभणीला.
हो हो
आणखी तुमचे वेगळे वेगळे रिसर्च स्टेशन आहेत, तर तिथं पण मिळतं का ते?
हो हो. आम्ही जे विद्यापीठाचे जे कृषी विज्ञान केंद्र आहे, जसे तुळजापूर आहे, बदनापूर आहे, या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्र, पुन्हा नांदेडचं कापूस संशोधन केंद्र, इथे आम्ही सुविधा उपलब्ध केलेली आहे.
आणि छत्रपती संभाजीनगर
तसेच संभाजीनगरला त्यांचं त्यांचं स्वतःचं एक युनिट आहे NARPला, KVKला आहे.
NARP आहे आणि KVK पण आहे. हां,
पण आमचं जे उत्पादन आहे ते बदनापूरला उपलब्ध आहे.
बदनापूरला त्यांच्या बदनापूरचं तुमचं सारखं आहे
हां, बदनापूर कृषी, हां, बदनापूरला जे आहे ते आमचंच इथूनच पार्सल आम्ही तिथे पाठवतो.
पार्सल. बरं,
औरंगाबादचं वेगळं आहे.
पण औरंगाबादमध्ये किंवा बाकीचे KVK जे तुमचे आहेत त्यामध्ये जे उत्पादन आहेत बायोमिक्स, त्याच्यामध्ये का स्ट्रेन तुमच्यापेक्षा कमी आहेत का?
हो, कमी आहे त्यांच्याकडे, स्ट्रेंथ कमी आहे. ते 3 ते 4 स्ट्रेनचंच मिक्सचर करतात आणि आमच्या इथे 14 स्ट्रेनचं मिक्सचर आहे.
कशामुळे कमी आहे त्या? हां, बरं, मग ते त्यांना ते करू शकत नाहीत का ते तसं?
वाढ करण्याच्या
हां, ते लॅबचा प्रश्न आणि त्यांच्याकडे ते स्ट्रेन्स उपलब्ध आहे, मॅनपॉवर पुन्हा स्ट्रेन्स त्यांच्याकडे उपलब्ध नाही, तर तो एक प्रॉब्लेम आहे.
लॅबचा प्रश्न येतो, मॅनपॉवर. हां, बर, हां,
पुन्हा आमचं इथे लातूरलासुद्धा अंबेजोगाई कृषी विद्यावेत्ता जे आहेत एक्सटेन्शन ॲग्रोनॉमिस्ट, कृषी महाविद्यालय लातूरला, आणि नाही अंबेजोगाईचं जे आहे तर ते एक्सटेन्शन ॲग्रॉनॉमिस्ट तर तिथे उपलब्ध आहे आपलंच बायोमिक्स.
हां, लातूरला कुठं आणि अंबाजोगाईला कुठं? हां, कृषी महाविद्यालय अंबाजोगाई. हां, बर बर,
आता पुढच्या वर्षी आम्ही गोळेगाव जे आहेत कृषी महाविद्यालय गोळेगाव हिंगोली जिल्ह्यातलं, कारण हिंगोली जिल्ह्यात मागणी सर्वात जास्त असते, तर आम्ही गोळेगावला सुद्धा ही सुविधा सुरू करणार आहोत.
हिंगोली जिल्ह्यात आहे, हिंगोली. हां हां, सप्लाय करणार, प्रोडक्शन का सप्लाय.
सप्लाय
आणि एक बीडमध्ये खामगावमध्ये तुमचं KVK आहे,
हां, तिथे सुद्धा असतं आमचं.
तिथं पण असतं.
हो
बरं, मग त्याचे नंबर बिंबर मिळतील आम्हाला सगळ्याचे?
हो हो, सर्वांचे नंबर मिळतील.
बरं, आणि सगळीकडे भाव सारखाच आहे?
भाव सगळीकडे सारखाच.
हां
विद्यापीठाची रीत आणि शेतकऱ्यांना मी आवाहन करू इच्छितो की जिथूनही तुम्ही घ्याल तर विद्यापीठाची रीतसर पावती घेऊनच खरेदी करायचं आहे, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही.
हां, बरं.
आणि हे जे आहेत म्हणजे आम्ही शेतकऱ्यांना जास्तीत जास्त 100% प्युरिटी देण्याचं काम करतो. म्हणजे इथे शेतकऱ्यांची फसगत नाही.
बरं,
आणि हे जे आहे युनिट हे ना नफा ना तोटा तत्वावर चालतं.
चालतं.
यामध्ये आम्हाला प्रॉफिट कमवण्याचा मुळीच उद्देश नाही.
बरं.
फक्त शेतकऱ्यांचं भलं व्हावं, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढावं, त्यांचं उत्पादन वाढवावं, हाच एकमेव प्रामाणिक हेतू आमचा आहे आणि त्या अनुषंगानेच आम्ही कार्य करत आहोत.
शेतकरी बंधूंनो, एक सर्वात महत्त्वाचा पॉईंट मी सांगतो. अशी जैविक उत्पादनं करणारे मार्केटमध्ये अनेक कंपन्या आहेत, त्या भारतीय आहेत, मल्टीनॅशनल कंपन्या आहेत. आणि ती कुठल्याही मल्टीनॅशनल कंपनी असू द्या किंवा कुठली भारतातली कंपनी असू द्या, एवढी सगळी जैविक बुरशीनाशकं किंवा जीवाणू जी आहेत, बुरशी आणि जीवाणू आहेत, ते एकही मार्केटमध्ये उपलब्ध नाही. एवढं कॉम्बिनेशन असलेलं त्यांचे सेपरेट सेपरेट प्रॉडक्ट आहेत.
परंतु एवढे 14चे 14 तुम्हाला कुठं सापडणार नाही. आणि तुम्ही विचार करा, एकच जर ट्रायकोडर्माची जर तुम्ही 1 लिटरची बाटली घेतली तर त्याची किमती बायोमिक्सपेक्षाही जास्त असते. मग ह्याची किंमत जर त्या कंपनीच्या हिशोबाने जर लावली तर एका लिटरची किंमत 2000पर्यंत सुद्धा जाऊ शकते, 2000पर्यंत सेपरेट सेपरेट जर तुम्ही घेतलं तर ते कल्चर. म्हणजे विचार करा किती कमी पैशामध्ये हे विद्यापीठ शेतकऱ्यासाठी सेवा देत आहे आणि ती प्युरिटी आहे पुन्हा. आणि एकदा घेतल्यानंतर तुमच्या जमिनीमध्ये त्याची वाढ होणारच आहे. त्यामुळे माझं आव्हान आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी जैविक जे बुरशीनाशक आहेत किंवा जे जीवाणू आहेत, मित्र जीवाणू, त्याचा जर बायोमिक्सच्या माध्यमातून आपल्या शेतीमध्ये जर उपयोग केला तर निश्चित तुमची जी उत्पादकता आहे ती ते तर वाढेलच, पण तुमचा उत्पादन खर्च पण कमी होईल आणि जे आपलं पीक आहे, ते जे प्रॉडक्ट आहे त्याची गुणवत्ता प्रत पण सुधारेल.
आपल्याला जमिनीतून देणं, स्प्रेइंग, कीड रोगनाशक, कीटनाशक, वाढ करणारं असं कुठलंच नाही.
हार्मोन्स.
म्हणजे बाकीच्या जैविकामध्ये तुम्हाला एक एक भेटेल, ट्रायकोडर्मा भेटला तर फक्त रोग नियंत्रण करणारं भेटेल, शिडोमोनाज वापरला तर तुमच्या रोग नियंत्रण.
हां हां हां
पण इथं ह्याच्यामध्ये आपण जे वाढ करणारे, रोग नियंत्रण करणारे, कीड नियंत्रण करणारे, या खत तयार करणारे, एवढे सगळे आणि एकच औषध की जे जमिनीतून देता येते आणि फवारणी करता येते, असं एकमेव जैविक हे बायोमिक्स आहे.
हां खत देणार.
असं प्रकारचं जैविक आहे.
म्हणजे हर रोग की दवा हर मर्ज की
हर मर्ज की दवा.
फार्मर्स
दवा, म्हणजे असं आहे, मस्त एकदम आहे की म्हणजे कुठला रोग कुठला असू द्या, व्याधी कुठली असू द्या, औषध मात्र एकच आहे, ते म्हणजे
हा. हा.
बायोमिक्स.
बायोमिक्स.